नमस्कार. ज्येष्ठ नागरिकांची संख्या आपल्या देशातही मोठ्या प्रमाणात वाढत चालली. या ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ झाल्यानंतरही नवरा बायकोला असं वाटत असतं की आपण कुठेतरी दोघेच फिरायला जायला पाहिजे. या वयात लांब कुठेतरी गेले तर कुटुंबियांना काळजी, कुठेतरी पडले, एखादं खुब्याचं हाड मोडलं, त्यामुळे जवळ जायचं पण निसर्गाच्या सान्निध्यात जायचं, जवळ जायचं पण महाबळेश्वर पाचगणीचा आनंद घ्यायचा, असं काहीतरी करायला लागेल ज्याला ज्येष्ठांचं सिनियर सिटीजन्सचं रिसॉर्ट म्हटलं. आणि भोगावला सुरू झालं निसर्ग छाया नावाने. दोन दिवस राहणं मोफत, फक्त जेवणाचे पैसे द्यायचे. आता तर बस घेतली, जाणं येणं पण फ्री, दिवसभराचे इव्हेंट फ्री, दिवसभराचे अनेक प्रकारचे खेळ, कॅरम, चेसबोर्ड पासून सगळ्या गोष्टी फ्री. यात करता करता गेल्या वर्षभरामध्ये दहा हजार ज्येष्ठ नागरिक एक दिवस, दोन दिवस, एक दिवसाची सहल, चार तासाची सहल, वाढदिवस साजरा करायचा असे राहून गेले. या दहा हजार जणांना एकत्र आणून एक संमेलन करावं अशी कल्पना आली. या देशाचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस त्या कार्यक्रमाला येणार आहेत आणि गाण्याचा कार्यक्रम, ज्येष्ठ नागरिकांना उपयोगी पडणाऱ्या साहित्याचे प्रचंड स्टॉल्स, मग इलेक्ट्रॉनिक काठी की जी काही संकट आले की बजर वाजवायला लागेल, थंडीत वापरता येईल अशी कानटोपीपासून वीस बावीस स्टॉल यावाना फायनल झाले. असा एक निसर्ग छायामध्ये येऊन गेलेल्यांचा एक ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा, त्याला स्वतः माननीय देवेंद्रजी येणार, हा तीन तारखेला सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळात होणार आहे. निसर्ग छायेशी जोडलेल्यांनी यायचंच आहे, पण हा एवढा मोठा चांगला कार्यक्रम आम्हाला यायचा आहे असं काही ज्येष्ठ नागरिक म्हणाले, त्यांचंही स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना या ज्येष्ठ नागरिक संमेलनासाठी निसर्ग छायाच्या एका अर्थाने वर्धापन दिन, वर्षपूर्ती अशा कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं मी आवाहन करतो.